बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांनी शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात अतुलनीय योगदान दिलंय. सुसंस्कृत आणि सद्गुणी व्यक्तिमत्व असणाऱ्या बॅरिस्टर खर्डेकर यांच्या जीवन चरित्रावरचं पुस्तक भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरेल, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. बॅरिस्टर खर्डेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित परिसंवादात ते बोलत होते. बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर निंबाळकर ट्रस्ट आणि जागर फाउंडेशनच्या वतीनं शुक्रवारी कोल्हापुरातील मुख्याध्यापक संघात परिसंवाद झाला. बॅरिस्टर खर्डेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रारंभी प्रतिमापूजन करण्यात आलं. कोल्हापूरचे पहिले खासदार बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांच्या जीवनचरित्रावर प्राध्यापक बी. जी. मांगले यांनी पुस्तक लिहिलंय. या पुस्तकाविषयी परिसंवाद झाला. बॅरिस्टर खर्डेकर हे उच्चज्ञानी, सुसंस्कृत आणि सद्गुणी व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची प्रेरणा अनेक पिढ्यांना मिळत राहील, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांचं इंग्रजीवर प्रचंड प्रभुत्व होतं. शिक्षक, शिक्षणतज्ज्ञ, लेखक, विचारवंत असणारे बाळासाहेब खर्डेकर लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत देशात दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन विजयी झाले. खासदार बॅरिस्टर खर्डेकर यांच्या अभ्यासपूर्ण भाषणामुळे पंडित नेहरूसुद्धा प्रभावित होत असत, असं लेखक बी. जी. मांगले यांनी नमूद केलं. यावेळी माजी महापौर भीमराव पवार, बॅरिस्टर खर्डेकर यांचे वंशज विक्रमसिंह खर्डेकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, श्रीकांत पाटील, इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत, राजेश लाटकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.